नमस्कार, मी Sonali Mayure. महाराष्ट्रात मंगळागौरीचं व्रत हे मुख्यत्वे नवविवाहित महिलांनी पाळले जाणारे एक अत्यंत पवित्र व्रत मानले जाते. या दिवशी गौरीची पूजा केली जाते. ही पूजा करण्यासाठी महिला पारंपरिक पोशाख म्हणजे साडी किंवा नऊवारी नेसून ही पूजाविधी करतात. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या कल्याणासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी गौरीचा आशीर्वाद घेतात. तर जाणून घेऊया मंगळागौरीचं व्रत आणि पूजा कशी करावी. मंगळागौरीचं पूजन सामान्यतः श्रावण महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी केले जातं. हे व्रत विवाह झालेल्या स्त्रिया पतीच्या आयुष्यवृद्धीसाठी ठेवतात. विवाहाची पहिली 5 वर्ष हे व्रत करावं. तर मंगळवारी मंगळागौरीची पूजा कशी करायची ते जाणून घेऊया. सकाळी लवकर उठून स्नान करून सोवळे म्हणजेच साडी किंवा नऊवारी नेसावे. पहिल्या वर्षी भटजींना बोलावून मंगळागौरीची अगदी षोडशोपचाराने पूजा करण्यात येते. पण नंतर जेव्हा आपल्याला घरीच पूजा करायची असते ती कशी करावी ते अतिशय सोप्या पद्धतीने जाणून घेऊया. सर्वप्रथम विघ्नहर्ता गणपतीची पूजा करावी, म्हणजेच लाल सुपारीची पूजा करून पाटावर स्थानापन्न करावी. हळद कुंकू फूल वाहावे. नंतर मंगळागौरीची मूर्तीची पूजा करावी, म्हणजेच मूर्तीला स्नान घालावे, पंचामृताने स्नान घालावे, मूर्ती पाटावर स्थानापन्न करावी, हळद कुंकू गंध अक्षदा फूल कापसाचे वस्त्र अर्पण करावे. समोर 2 विड्याची पाने, सुपारी, पैसा ठेवावा. गूळ खोबऱ्याचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवावा. फळं ठेवावेत. एक खोबऱ्याची वाटी, 16 सुपाऱ्या, 16 खारका, 16 हळकुंड अर्पण करावे, म्हणजेच मूर्तीजवळ मांडावे. गौरीला तांदूळ, तीळ, जिरे, मुगाची डाळ अशा धान्याची मूठ अर्पण करावी. देवीला विविध झाडांची पाने, फुले वाहावीत. पाने म्हणजेच त्याला आपण पत्र्या असं म्हणतो. ते प्रत्येक झाडाचे 16-16 पानं घ्यावीत. त्यामध्ये प्रामुख्याने चमेलीची पाने, मक्याची पाने, पाने, धोत्र्याची पाने, शमीची पाने, आघाड्याची पाने, कन्हेरी, रुई, जाई, शेवंती, डाळिंबाची पाने अशी पानं 16-16 वाहावीत. मंगळागौरीची कहाणी वाचावी. महानैवेद्य अर्पण करावा. पुरणाचा नैवेद्य केल्यास पुरणाचे 16 दिवे करावे. शिरा किंवा काही गोड पदार्थ केल्यास त्याचे 16 दिवे करावे. 16 वातींनी त्याची आरती करावी. पूजेनंतर रात्री जागरण करण्यात येते. मंगळागौरीची पूजा जिने केली आहे तिनेच हे दिवे खावे. दिवे खाताना बोलू नये. मौन राहून भोजन करायचे असते, कारण यामध्ये मनाचा संयम महत्त्वाचा ही शिकवण देण्यात येते. लग्नानंतरची पहिली पूजा ही सामूहिकरित्या करण्यात येते, जेणेकरून सर्व नातेवाईकांना भेटण्याचा आनंद यामध्ये मिळतो. जागरणाच्या वेळी मंगळागौरीला विविध खेळ खेळण्याचा पूर्वीपासून चालत आलेला प्रघात आहे. यामध्ये अनेक विविध गाणे म्हणत हे खेळ खेळण्यात येतात. यामध्ये लाट्या बाई लाट्या, सारंगी लाट्या, फू बाई फू, आठुडं केलं गठुडं केलं अशी पारंपरिक गाणी आणि खेळ खेळतात. लग्नानंतर 5 वर्ष हे व्रत करावं.
पती पत्नीमधील आत्यंतिक प्रेम आणि निष्ठा वाढावी यासाठी शिवपार्वतीचा आशीर्वाद आणि त्यांची कृपादृष्टी मिळवण्यासाठी ही पूजा केली जाते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.